नमस्कार बालमित्रांनो, मी Sarvagya Patil आज तुमच्यासमोर एक छान कविता सादर करीत आहे. एटू लोकांचा देश ही कविता रचली आहे कवी विंदा करंदीकर यांनी. विंदा करंदीकर हे ज्ञानपीठ पुरस्कार विजेते, म्हणजे भारतातला साहित्याबद्दल सगळ्यात मोठा पुरस्कार मिळवणारे लेखक. त्यांनी लहान मुलांसाठी खूप छान छान कविता लिहिले आहेत. हे मजेची कविता तुम्हाला नक्की आवडेल. तर त्यांच्या एटू लोकांचा देश या पुस्तकातील इतर कविता जरूर वाचा. तिबेटाच्या जरा खाली हिमालयाच्या जरावर, तिबेटाच्या जरा खाली हिमालयाच्या जरावर, एटू लोकांचा अद्भुत देश प्रत्येकाजवळ उडते घर. एटू लोकांचा अद्भुत देश प्रत्येकाजवळ उडते घर. टिंग म्हणता येते खाली टुंग म्हणता जाते वर. टिंग म्हणता येते खाली टुंग म्हणता जाते वर. मग एकदा काय झाले, मग एकदा काय झाले, एटूंवर चीनी चालून आले. काय झाले, एटूंवर चीनी चालून आले. मागे एकदा काय झाले, एटूंवर चीनी चालून आले. पण एटूंची झाली सर, सगळी घरे गेली वर. पण एटूंची झाली सर, सगळी घरे गेली वर. चीनी म्हणाले पळाला राजा, तोच टिंग म्हणला म्हणून वाजला बाजा. चीनी म्हणाले पळाला राजा, तोच टिंग म्हणून वाजला बाजा. डोक्यावर घातली घरांनी झडप, सगळे चीनी झाले गडप. डोक्यावर घातली घरांनी झडप, सगळे चीनी झाले गडप. मित्रांनो, तुम्हाला जर ही कविता आवडली असेल तर आमच्या यूट्यूब वाहिनीला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आमच्या इंस्टाग्राम व फेसबुक अकाउंटला फॉलो करा. धन्यवाद.